पाकिजा नाशिक फॅशन वीकच्या अंतर्गत जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने इगतपुरी येथे संपन्न झालेल्या फॅशन शोच्या द्वारे बेटी बचावचा संदेश देण्यात आला. शोचे जबरदस्त सादरीकरण बघून उपस्थितांचे मने हेलावली. दिनांक पाच मार्च ते दहा मार्च नाशिक परिसरात प्रथमच पाकिजा फॅशन वीक संपन्न होत आहे. नाशिक नगरीचे नाव जागतिक स्तरावर फॅशन नगरी म्हणून व्हावे यासाठी अनेक फॅशन प्रेमींचे योगदान मिळत आहे. आठ मार्च रोजी जागतिक महिला दिन औचित्य साधून इगतपुरी येथील टचवुड ब्लिस नेचर रिट्रीट रिसॉर्ट येथे खास महिलांसाठी फॅशन शोचे आयोजन करण्यात आले होते. फॅशन टीमचे रिसॉर्टवर आगमन झाल्यावर रिसॉर्टचे संचालक रुपाली सुराणा व कपिल सुराणा यांनी सर्व टीमचे औक्षण करून पारंपरिक पद्धतीने स्वागत केले. आंतरराष्ट्रीय फॅशन शो प्रमाणे या कार्यक्रमासाठी खास व्यासपीठ, भव्य स्क्रीन, विद्युत व्यवस्था अशी जंगी तयारी करण्यात आली होती. बेटी बचाव संकल्पना व सादरीकरण उपस्थितांना प्रचंड आवडली. मोहनजोदडो कालखंडापासून ते भारतीय महिला क्रिकेट संघाची प्रतिनिधी मिताली राजपर्यंत कर्तृत्ववान स्त्रियांच्या कर्तृत्वाला उजाळा देण्यात आला. डॉक्टर सिद्धार्थ धारणे यांनी संकल्पना, ग्राफिक्स, ध्वनी आणि व्हिज्युअल आर्ट्सद्वारे एक्सपिरियन्स डिझाईन तयार केले. आर एस वॉर्डरोबचे संचालक फॅशन डिझायनर रुपाली पगारे व श्रीराज जाधव यांनी कलानुरूप वेशभूषा तयार केली, तर मॉडेल्सनी उत्कृष्ट सादरीकरण केले. शोचे सादरीकरण बघून उपस्थितांची मने अक्षरशः हेलावली. नंतर फॅशन टीमच्या आग्रहाखातर सुराणा दाम्पत्य एवढा सुंदर कार्यक्रम व सुंदर निसर्ग सौंदर्य लाभलेल्या या रिसॉर्टमध्ये आयोजित केला. ही आमच्यासाठी अत्यंत आनंदाची बाब आहे. जागतिक महिला दिन साजरा करण्याचा यापेक्षा अधिक चांगला पर्याय असूच शकत नाही, असे मत कपिल सुराणा यांनी व्यक्त करून हा शो सादर करण्यासाठी त्यांच्या रिसॉर्टची निवड केल्याबद्दल सुराणा दाम्पत्यांनी संपूर्ण फॅशन शो टीमचे आभार मानले.
अ, मैं जब अ, आपने मुझे शो दिखाया था और एक्चुअल जब मैंने लाइव देखा तो actually I am honoured that आप सब लोगों ने टचवुड ब्लिस को चूज किया इतना खूबसूरत विचार प्रेजेंट करने के लिए. So first of all, from all the audience and everybody from Touchwood team, I thank each and every one of you for coming and blessing this Touchwood Bliss. <clears throat> Secondly, मुझे लगता है everybody will agree that Women's Day celebrate करने का इससे बेहतर तरीका दूसरा कोई नहीं हो सकता. तो जे, जिस मोमेंट पे आपने मुझे थॉट दिखाया था वुमन एम्पावरमेंट एंड ये, मैं बोला कि अगर ये chance, I don't wanted to lose that opportunity, I will be honest with you, and that's why immediately I have said yes. And इस थीम को जस्ट मैं एक लाइन में अगर समराइज करना चाहूंगा तो मैं यही कहूंगा, everything the Nashik Fashion Week and Touchwood Bliss both are beautiful by nature.
Thank you very much, everyone.
दरम्यान, बेंगलुरू आंतरराष्ट्रीय फॅशन वीकचे संस्थापक तथा दिग्दर्शक सन्मान गौडा यांनी दूरचित्रवाणीद्वारे प्रेक्षकांशी संवाद साधताना भारतात होणाऱ्या फॅशन वीकमध्ये पाकिजा नाशिक फॅशन वीकचा अधिकृत समावेश करण्यात आला असल्याचे सांगून संपूर्ण फॅशन शो टीमचे कौतुक केले. तसेच या फॅशन वीकला शुभेच्छा दिल्या.
Welcome everyone. We are extremely thrilled to express our wholehearted support to Siddharth and his team for Nashik Fashion Week. The project is a testament to creativity, collaboration, and community spirit. Behalf of Bangalore International Fashion Week and I O T Fashion Fashion Research Firm, I, the founder Sanman Gowda, all the very best, guys, and go global and rock the world. All the best. See you soon.
तसेच बेंगलुरू आंतरराष्ट्रीय फॅशन वीकच्या सहसंस्थापिका तृषल सन्मान, सदस्य पॅरा ॲथलीट तथा स्पोर्ट्स टेन एक्स टीमचे संचालक संदीप सिंग नेगी यांनी उपस्थितांशी संवाद साधला. यावेळी रिसॉर्टचे संचालक रुपाली सुराणा व कपिल सुराणा, पाकिजा कटपीस स्टोअर संचालक मोहम्मद हुसेन चिक्का, नंदकुमार शेवाळे, जिशान शेख, ब्रँड अँबॅसेडर मानसी सिंह, मिरल सलून अँड अकॅडमीच्या नेहा खरे, पी एस फोटोग्राफर्स टीमचे मोहित पगारे, प्रतीक सफाल, प्रेम मुठेकर, पूर्वाश लखलानी, निखिल सोमवंशी, भूषण तुपे, ज्वल पटेल, सिद्धांत पवार, गणेश देवडे आदीसह मुंबई, पुणे, नाशिक, इगतपुरीचे फॅशन प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.